बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. आपला जिल्हा हा विकासाच्या बाबतीत खूप मागे गेलाय. त्यामध्ये आता जिल्हावासियांना नवीन चेहरा पाहिजे. त्यामध्ये सामान्य जनतेकडून राधेश्याम चांडक उर्फ भाईंजी यांना प्रोत्साहन देताना दिसून येत आहे. सोशल मीडियावर सध्या एक पोस्ट प्रचंड व्हायरल होतीये. यामध्ये सामान्य नागरिकांच्या वतीनं एक मनोगत म्हणून सोशल मीडियावर पोस्ट टाकली आहे. यामध्ये असं लिहिलंय की आदरणीय भाईजींना जर तिकीट मिळाले, आम्ही कुठल्याही क्षणी कुठल्याही ठिकाणी असो, आमचे अन्नदाता, आमचे सर्वांगीण विकासाचे महामेरू आदरणीय भाईजींचे तन मन धनानं काम करू. विचारधारा कुठली असो, विकास प्रथम महत्वाचा. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात सुद्धा आजपर्यंत शेगाव मलकापूर रेल्वे स्थानकामुळे ओळख होती, परंतु बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे गाव असूनही त्या बुलढाणा जिल्ह्याची ओळख नव्हती होती. परंतु भाईजींच्या दुर्दम्य, सहज आणि अजोड कष्ट आणि शिस्तबद्धता, कर्तव्य दक्षता, तत्पर सेवा या विशेष गुणांनी संपूर्ण महाराष्ट्रात तर काय संपूर्ण भारतात आपलं बुलढाणा शहराचं नाव प्रसिद्ध आहे. त्याची किमया फक्त बुलढाणा अर्बन याचमुळे त्याचं संपूर्ण श्रेय जातं. त्याच अनुषंगानं हजारो नवयुवक नवयुवती त्यांना प्रत्यक्ष रोजगार सुद्धा उपलब्ध झालाय. अप्रत्यक्षरित्या लाखोंच्या संख्येनं सुद्धा रोजगार हा निर्माण झाला आणि यापुढेही होत असणार आहे. कुठलीही राजकीय पाठबळ नसताना किंवा कुठलेही राजकीय प्रत्यक्ष पद नसताना किंवा कुठलेही राजकीय पाठबळ नसताना या गोष्टी होऊन त्यांच्या मार्फत होऊ शकतात. तर राजकीय पाठबळ किंवा राजकीय पद किंवा मिनिस्ट्री मिळायला निश्चितच बुलढाणा जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. 100 वर्षांपासून प्रलंबित असलेला जालना खामगाव रेल्वे प्रकल्प 100 वर्षांपूर्वी इंग्रजांनी मंजूर केलेला असताना सुद्धा स्वातंत्र्योत्तर काळात 75 वर्षामध्ये तोपर्यंत पूर्ण होऊ शकला नाही किंवा बुलढाणेकर राजकीय शक्तीनं तो पूर्ण करण्यास धाडस दाखवलं नाही, ही एक शोकांतिकाच आहे. परंतु कुठलेही पाठबळ नसताना केवळ बुलढाणाकरांच्या प्रेमापोटी आणि येथील शेतकरी, वंचित, कष्टकरी, नवयुवक आणि येथील साधन संपत्तीचा पुरेपूर विकास व्हावा यासाठी आदरणीय भाईजींनी 300 कोटी जालना खामगाव रेल्वे प्रकल्पासाठी निधी उपलब्ध करून देण्याची फार मोठं आश्वासन सहजरित्या दिलंय. हे आश्वासन देऊन संपूर्ण बुलढाणा जिल्हावासियांची त्यांनी मने जिंकली आहेत आणि ही अनमोल शब्दानं बुलढाणा जिल्ह्याच्या विकासाची संधी उपलब्ध होणार आहे. येथील शेतकरी, कष्टकरी, नवयुवक, रोजगार, बेरोजगार हे नक्कीच मोठमोठ्या शहरात जोडले जाणार आहेत. त्या अनुषंगाने येथील शेतकरी बांधवांचे शेती उत्पन्न हे सरळ देश विदेशात मुक्त बाजारपेठ उपलब्ध होऊन त्यांची आर्थिक स्थिती उंचवण्यास मदत होऊ शकते. त्या अनुषंगाने येथील साधन आणि आर्थिक सक्षम शेतकरी होण्यास काही वेळ लागणार नाही. या बुलढाणा जिल्ह्याचा मागासलेला पण हा दूर होण्यास आणि नंदनवन होण्यास मदतच होईल, हा ठाम विश्वास आहे. City news Buldhana.